चोपडा चुंचाळे रस्त्यावर झाडाची फांदी आडवी टाकून दरोडा टाकण्याचा प्रयत्न, वाहन चालकाचा समय सुचकतेमुळे प्रयत्न फसला. चोपडा चुंचाळे रस्त्यावर रात्री 12 वाजेच्या सुमारास चोपड्याकडून बलवाडीकडे जाणाऱ्या चार चाकी वाहन थांबवण्यासाठी रस्त्याच्या असलेल्या झाडाची मोठी फांदी तोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केलेले 5 ते 6 जणांनी वाहतूक थांबवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहन चालकाच्या समय सूचकतेमुळे दरोडाखोरांना न जुमानता फांदीवरून वाहन चालवून जीव वाचवण्यासाठी पळ काढला. तरी देखील वाहनाच्या समोरच्या भागावर वार केल्याने काचा फुटल्या आहेत. यावेळी चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना भेट देऊन पंचनामा केला. मात्र दरोडेखोर फरार झाले आहे. या घटनेमुळे ये जा करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस विभागाकडून सदर घटनेचा तपास सुरू असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांनी सांगितले.
साहेब, रात्री चोपडा चुंचाळे रस्त्यावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला आहे. काय या संदर्भात सविस्तर?
काल रात्री MPमधले फिर्यादी आहेत, ते चोपडा येथे कामानिमित्त आले होते आणि चोपड्यावरनं परत MPला जाताना रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान चोपडा ते लासूर रोडवर चुंचाळे गावाच्या जरा अलीकडे एक दरोडा काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र ड्रायव्हर यांनी समयसूचकता दाखवून लगेच गाडी पुढे घेतली, त्यामुळे तो त्यांचा प्रयत्न फसलेला आहे. सुमारे 5 ते 6 जण होते आणि आता पुढचा आपला शोध त्या अनुषंगाने चालू आहे. Chopra police station, city police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ओके.